आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. केंद्र सरकारच्या मेक इन इंडिया अभियानामुळे भारत जगातलं महत्त्वाचं उत्पादन केंद्र बनल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते MAHARASHTRAतल्या 11,240 कोटी रुपयांच्या विविध प्रकल्पांचं उद्घाटन, पायाभरणी आणि राष्ट्रार्पण. शासकीय औद्योगिक संस्थांमधल्या तरुणींना स्वरक्षणाचं मोफत प्रशिक्षण देण्यासाठी हर घर दुर्गा अभियानाला उद्यापासून प्रारंभ. आणि सन 2020 ते 2022 साठीच्या राज्यस्तरीय कृषी पुरस्कारांचं राज्यपालांच्या हस्ते MUMBAIत वितरण. केंद्र सरकारच्या मेक इन इंडिया या महत्त्वाच्या अभियानाला 10 वर्ष पूर्ण होत असल्याचं स्मरण प्रधानमंत्र्यांनी आजच्या मन की बातमध्ये केलं. प्रधानमंत्र्यांनी आकाशवाणीवर आज मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशवासियांशी संवाद साधला. या कार्यक्रमाचा हा 114वा भाग होता. या अभियानानं गरीब, मध्यमवर्ग तसंच सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्राला मोठा लाभ झाला. या अभियानानं प्रत्येक घटकाला आपली प्रतिभा जगासमोर आणायची संधी दिली, असं ते म्हणाले. या अभियानामुळं आज भारत उत्पादनाचं केंद्र बनलं आहे, असं त्यांनी सांगितलं.
ऑटोमोबाइल्स हो, टेक्सटाइल्स हो, एविएशन हो, इलेक्ट्रॉनिक्स हो या फिर डिफेंस, हर सेक्टर में देश का एक्सपोर्ट लगातार बढ़ रहा है। देश में एफडीआई का लगातार बढ़ना भी हमारे मेक इन इंडिया की सफलता की गाथा कह रहा है।
MAHARASHTRAत भंडारा जिल्ह्यातल्या पारंपरिक रेशीम उद्योगाचा उल्लेख प्रधानमंत्र्यांनी केला. भंडारा टसर सिल्क हँडलूम नावानं ओळखल्या जाणाऱ्या या उद्योगात भंडारा जिल्ह्यातले 50पेक्षा जास्त स्वयंसहाय्यता गट कार्यरत आहेत. या कामात महिलांचा सर्वाधिक सहभाग आहे. या रेशीम उत्पादनाला लोकप्रियता मिळत असून स्थानिक समुदायही सक्षम होत असल्याचं सांगून हाच मेक इन इंडियाचा गाभा असल्याचं प्रधानमंत्री म्हणाले. स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत देशभरात सुरू असलेल्या अभिनव स्वच्छता मोहिमा आणि कचऱ्याच्या पुनर्वापराबद्दलही प्रधानमंत्र्यांनी श्रोत्यांना सांगितलं. येत्या 2 ऑक्टोबरला स्वच्छ भारत अभियानाच्या अंमलबजावणीसाठी 10 वर्ष पूर्ण होत असल्याचा उल्लेख त्यांनी केला. स्वच्छता मोहीम नैमित्तिक नाही, तर ते निरंतर चालणारं काम आहे, असं त्यांनी सांगितलं. यावेळी प्रधानमंत्र्यांनी एक पेड माँ के नाम या अभियानाला मिळत असलेल्या यशाची माहिती श्रोत्यांना दिली. देशभरात गेल्या काही दिवसात झालेल्या पावसाचा संदर्भ देत त्यांनी सरकारच्या कॅच the rain या संकल्पनेचा उल्लेख केला आणि पुन्हा एकदा मन की बातमधून जलसंवर्धनाचं महत्त्व श्रोत्यांसमोर मांडलं. या निमित्तानं त्यांनी महिलांनी राबवलेल्या अनोख्या नदी संवर्धन आणि जलसंवर्धन उपक्रमांची तसंच पाणी टंचाई दूर करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांची माहिती श्रोत्यांना दिली.
आपल्या अलीकडच्या अमेरिका दौऱ्यात अमेरिका सरकारनं भारताला सुमारे 300 प्राचीन कलाकृती परत केल्याची आणि त्यातल्या कलाकृतींची तपशीलवार माहिती श्रोत्यांना दिली. मात्र अशा कलाकृती अवैध मार्गांनी देशाबाहेर नेणं हा गंभीर गुन्हा आणि आपला वारसा संपवण्यासारखी कृती आहे, असं ते म्हणाले. देशातल्या नागरिकांची प्रतिभा आणि सृजनशक्तीला प्रोत्साहन देण्यासाठी माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं सुरू केलेल्या क्रिएट इन इंडिया या उपक्रमाची माहिती त्यांनी दिली. या अंतर्गत आखलेल्या 25 आव्हानांमध्ये सहभागी व्हावं आणि आपली सर्जनशीलता जगासमोर आणावी यासाठी wavesindia.org या संकेतस्थळाला भेट द्यावी, असं आवाहनही त्यांनी केलं. मन की बात या कार्यक्रमाला 10 वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. देशवासियांना, नागरिकांना सकारात्मक माहितीची ओढ आहे हे मन की बात या कार्यक्रमानं सिद्ध करून दाखवलं, असं प्रधानमंत्री म्हणाले. मन की बातसाठी देशाच्या कानाकोपऱ्यातील कोट्यवधी श्रोत्यांनी माहिती उपलब्ध करून दिली. हे श्रोतेच या कार्यक्रमाचे खरे सूत्रधार आहेत, अशा शब्दात त्यांनी श्रोत्यांची प्रशंसा केली. मन की बातच्या प्रसारणाची धुरा सांभाळणाऱ्या आकाशवाणी, DOORDARSHAN सह हा कार्यक्रम प्रसारित करणाऱ्या आणि त्यावर विविध कार्यक्रम रचणाऱ्या इतर दूरचित्रवाहिन्या आणि यूट्यूबर्सचेही त्यांनी आभार मानले. MAHARASHTRAतल्या 11,240 कोटी रुपयांच्या विविध प्रकल्पांचे उद्घाटन, पायाभरणी आणि राष्ट्रार्पण आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दूरस्थ पद्धतीनं केलं.
पुण्यातल्या जिल्हा न्यायालय ते स्वारगेट या मेट्रो सेवेचं उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज झालं. त्याबरोबरच 2955 कोटी रुपये खर्चाच्या पुणे मेट्रो स्वारगेट कात्रज विस्ताराची पायाभरणीही प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झाली. पुण्यातल्या भिडेवाडा इथल्या सावित्रीबाई फुले यांनी सुरू केलेल्या पहिल्या मुलींच्या शाळेच्या स्मारकाचं भूमिपूजनही मोदी यांनी केलं. राष्ट्रीय औद्योगिक कॉरिडॉर विकास कार्यक्रमाअंतर्गत बिडकीन औद्योगिक क्षेत्राचं लोकार्पणही प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आज झालं. सोलापूर विमानतळाचं उद्घाटन देखील त्यांनी केलं. MAHARASHTRAनं आता नवे संकल्प आणि मोठी लक्ष्य निश्चित करायला हवीत, असं प्रधानमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
आज MAHARASHTRA को नए संकल्पों के साथ बड़े लक्ष्यों की जरूरत है. इसके लिए हमें पुणे जैसे हमारे शहरों को प्रगति का, अर्बन डेवलपमेंट का सेंटर बनाना जरूरी है.
आता पुण्यासह छत्रपती संभाजीनगर इथं अनेक उद्योग येत असून त्याद्वारे स्थानिक पातळीवर अनेक संधी उपलब्ध होणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. राज्यातलं महायुती सरकार हे उद्योगांना भेडसावणारे प्रश्न तात्काळ सोडवत असल्याचं त्यांनी नमूद केलं. क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी दिलेला वारसा पुढे नेणारा हा कार्यक्रम आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. देशाचा सर्वांगीण विकास करणं आणि सर्व घटकांचे प्रश्न सोडवणं हेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं उद्दिष्ट आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
माता भगिनी MAHARASHTRA च्या होतील निर्भया आता.
प्रति महिन्याला खात्यामध्ये नियमित रक्कम येता. लाभाने या भगिनींचा, लाभाने या भगिनींचा सन्मान पुन्हा वाढेल.
बहिणीच्या या संसाराला हातभार लागेल.
बहिणीच्या या संसाराला हातभार लागेल.
MAHARASHTRA च्या आदिवासी वाड्यापाड्यातील दुर्गम भागातील महिला, दीदी, ताई या आत्मविश्वासासह आता खंबीरतेची अनुभूती घेत आहेत. हा आनंद एक प्रतीक आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे मिळालेल्या आधाराचा.
माता भगिनींचा सन्मान उंचावेल MAHARASHTRA ची शान. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महिला व बाल विकास विभाग, MAHARASHTRA शासन.
लाडकी बहीण आपली सक्षम होईल आता. संसाराच्या मदतीसाठी अर्थसहाय्य मिळता. माता भगिनींच्या स्वप्नांना आधार मिळणार. प्रगतीसाठी कटिबद्ध हे MAHARASHTRA सरकार.
महिला या प्रत्येक कुटुंबाचा कणा आणि आधार आहे. आपल्या राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी MAHARASHTRA शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेचे पैसे लाभार्थी पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा होत आहेत. या दिलेल्या आर्थिक मदतीतूनच एक नवी आशा जागृत होत आहे. महिला सशक्तीकरणाला चालना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
माता भगिनींचा सन्मान उंचावेल MAHARASHTRA ची शान. महिला व बाल विकास विभाग, MAHARASHTRA शासन.
शासकीय औद्योगिक संस्थांमधील तरुणींना स्वरक्षणाचं मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्या अनुषंगानं हर घर दुर्गा अभियानाचा प्रारंभ उद्या लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या हस्ते होत असल्याची माहिती कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी आज दिली. MUMBAI च्या कुर्ला इथल्या शासकीय औद्योगिक संस्थेत यासाठी आयोजित कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार उपस्थित राहणार आहेत. शेतकऱ्यांच्या यशोगाथेतूनच समाज, राज्य आणि देश उभा राहतो, त्यांच्याशिवाय देशाला भविष्य नाही, असं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलं आहे. वर्ष 2020 ते 2022 साठीच्या एकंदर 448 राज्यस्तरीय कृषी पुरस्कारांचं वितरण राज्यपालांच्या हस्ते आज MUMBAI त झालं. त्यावेळी ते बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराजांना राज्यातल्या शेतकऱ्यांचा पूर्ण पाठिंबा होता, त्यामुळेच ते इतकं महान कार्य करू शकले, असं राज्यपालांनी नमूद केलं. या पुरस्कारांच्या रकमेत चौपट वाढ केली असून या पुरस्कारांमुळे बळीराजाला स्फूर्ती मिळत असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. राज्यभरातून आलेले पुरस्कार्थी तसंच विविध संबंधित अधिकारी आणि इतर यावेळी उपस्थित होते.
हे सर्वसामान्यांचं सरकार असून लोकांच्या हाताला काम देणं, माझी लाडकी बहीण सारखी योजना आणण्याचं काम महायुती सरकारनं केलं आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज सातारा इथं म्हणाले. साताऱ्यात पाटण विधानसभा मतदारसंघातल्या विविध कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन याप्रसंगी ते बोलत होते. लोकनेते बाळासाहेब देसाई बहुउद्देशीय कृषी संकुलाचं उद्घाटन आणि नगरोत्थान योजनेतून मंजूर झालेल्या पाणी योजनेचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई उपस्थित होते. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतले तीन प्रमुख पक्ष इतर समविचारी पक्षांचा विचार न करता आपसातच जागा वाटपाची चर्चा करत असल्याची नाराजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं व्यक्त केली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी माकपनं केवळ 12 जागांची मागणी केली आहे. इतर पक्षांनीही मर्यादित जागांची मागणी केली आहे, पण त्यांना जागा वाटपाच्या प्रक्रियेत अद्याप सामावून घेतलेलं नाही. महाविकास आघाडीच्या अंतर्गत एकजुटीसाठी हे घातक आहे, असं माकपच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. स्वच्छता ही सेवा पंधरवडा अंतर्गत राज्यात विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. शीव पनवेल महामार्ग आणि ठाणे बेलापूर मार्ग इथं आज सकाळी महास्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेंगुर्ले नगर परिषदेनं काल स्वच्छता मोहीम राबवून 2 टन कचरा संकलित केला. सांगली जिल्ह्यातल्या म्हैसाळ इथं विजेच्या धक्क्यानं आज 3 जणांचा मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या अर्थात BCCIच्या बंगळुरू इथल्या नव्या राष्ट्रीय क्रिकेट अकादमीचं आज उद्घाटन झालं. BCCI centre of excellence हे या अकादमीचं नाव असून इथं जागतिक दर्जाच्या क्रीडाविषयक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. उद्या मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाची, तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची आणि कोकणात बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्र सरकारच्या मेक इन इंडिया अभियानामुळे भारत जगातलं महत्त्वाचं उत्पादन केंद्र बनल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते MAHARASHTRAतल्या 11,240 कोटी रुपयांच्या विविध प्रकल्पांचं उद्घाटन, पायाभरणी आणि राष्ट्रार्पण. शासकीय औद्योगिक संस्थांमधल्या तरुणींना स्वरक्षणाचं मोफत प्रशिक्षण देण्यासाठी हर घर दुर्गा अभियानाला उद्यापासून प्रारंभ. आणि सन 2020 ते 2022 साठीच्या राज्यस्तरीय कृषी पुरस्कारांचं राज्यपालांच्या हस्ते MUMBAI त वितरण. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.